नमस्कार मंडळी, Dharmaveer चॅनेलवर मी सुजित भोगले आपलं स्वागत करतोय. आपला आजचा विषय आहे सांस्कृतिक हिंदुत्व. सरसंघचालक मोहनजी भागवत सांस्कृतिक हिंदुत्व या संकल्पनेवरती वारंवार भाष्य करत असतात. भारतात राहणारा, भारतातच जन्माला आलेला एखादा व्यक्ती काही कारणांमुळे धर्मांतरित होतो आणि तो ख्रिस्ती किंवा मुसलमान धर्म स्वीकारतो, परंतु त्याची भारताशी असलेली नाळ तुटत नाही किंवा हिंदू संस्कृतीशी असलेली त्याची नाळ तुटत नाही. त्यामुळे तो धर्मानी जरी मुसलमान असला किंवा धर्मानी जरी तो ख्रिस्ती असला तरी सुद्धा तो विचारांच्या पातळीवरती किंवा एक व्यक्ती म्हणून सांस्कृतिकदृष्ट्या हिंदू असतो. आणि अशा पद्धतीच्या सांस्कृतिक हिंदुत्वाचं आपल्याला जतन करायचं आहे असं मोहनजी भागवत म्हणतात. हा विचार जेव्हा मी पहिल्यांदा ऐकला होता त्यावेळेला मला तो तितकासा पटला नाही, परंतु मध्यंतरी मी काही कामाच्या निमित्ताने गोव्याला गेलो. तिथे एका माझ्या ख्रिश्चन मित्राच्या घरी उतरलो. तो मित्र born and brought up in Goa, Goan Christian, एका सिरियन ख्रिश्चन मुलीच्या प्रेमात पडला आणि केरळातली ती सिरियन ख्रिश्चन मुलगी गोव्यामध्ये नांदायला आली. दोघंही उच्च विद्याविभूषित, दोघंही मोठमोठ्या कंपन्यांमध्ये नोकरी करत आहेत आणि त्यांचा मुलगा 12वी झाला होता आणि पुढे काय शिकायचं या विषयावर त्यांच्या घरामध्ये गरमागरम चर्चा सुरू होती. मुलाला खूप छान मार्क मिळाले होते, त्यामुळे मुलांनी इंजिनिअरिंगला जावं अशी आईवडिलांची स्वाभाविकच इच्छा होती. परंतु मुलाला ड्रम वाजवायला अत्यंत आवडतो, तो चांगला ड्रमर होता. त्यामुळे त्या मुलाची इच्छा अशी होती की त्याला ड्रमिंगमध्ये करिअर केलं पाहिजे किंवा ड्रमिंगमध्ये आपण करिअर करायला पाहिजे अशी त्या मुलाची इच्छा होती. मग आई वडिलांचा नेहमीप्रमाणे मुलावरती दडपण आणायचा प्रयास सुरू होता. मुलगा त्यांना झुगारून देण्याचा प्रयत्न करत होता आणि अशा वादावादीच्या वेळेला नेमका मी त्यांच्या घरी पोचलो होतो. सिरियन ख्रिश्चन हा केरळामधला समाज आहे. केरळमध्ये सर्वात पहिल्यांदा जी धर्मांतरित झालेली मंडळी ती म्हणजे सिरियन ख्रिश्चन. यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केरळातले ब्राह्मण समाजातील लोकसुद्धा कन्व्हर्ट होऊन सिरियन ख्रिश्चन झालेले. सिरियन ख्रिश्चन हे इतर कुठल्याही कॅथलिक ख्रिश्चनांपेक्षा अधिक कट्टर मानले जातात. परंतु केरळातल्या तुम्ही एखाद्या सिरियन ख्रिश्चन व्यक्तीच्या घरी गेला तर तुम्हाला दारामध्ये रांगोळी काढलेली दिसेल, कुठल्याही सण समारंभाच्या किंवा उत्सवाच्या वेळी केळीचे खांब लावलेले दिसतील. थोडक्यात त्यांनी धर्म बदललाय, पण हिंदू संस्कृतीचं पालन करत ते लोक ख्रिस्ती म्हणून जगत आहेत.
मित्राची पत्नी सिरियन ख्रिश्चन, तिची विचारसरणी सुद्धा तशीच. ही गोष्ट मी त्या काळातली सांगतो आहे ज्या वेळेला मी कट्टर कम्युनिस्ट होतो, कट्टर नास्तिक होतो आणि देव या संकल्पनेवर माझा बऱ्यापैकी विश्वास नव्हता. पण त्यावेळेला त्या मित्राच्या बायकोनी मला सांगायला सुरुवात केली की तुम्ही हिंदू आहात आणि तुम्हाला तर कल्पना आहे की देवी सरस्वती जी आहे ती चतुर्हस्त आहे आणि तिच्या एका हातामध्ये अक्षमाला आहे, तिच्या दुसऱ्या हातामध्ये पुस्तक आहे आणि समोरच्या दोन हातांमध्ये तिने वीणा धरलेली आहे. याचा अर्थ काय, तर अक्षमाला म्हणजे तुम्ही उपासना करून किंवा चिंतन करून जे ज्ञान मिळवाल ते ज्ञान म्हणजे एकूण ज्ञानाच्या 25%. तुम्ही पुस्तकांमधून ग्रंथांमधून जे ज्ञान मिळवाल ते एकूण ज्ञानाच्या 25%. परंतु 50% ज्ञान हे तुम्हाला कला, संगीत आणि साहित्य या माध्यमातूनच मिळणार आहे. मी माझ्या मुलाला हेच समजावून सांगितलं की तू देवी सरस्वतीची प्रतिमा तुझ्या डोळ्यासमोर आण. आज तुझ्याकडे कोणतं कौशल्य आहे, तर तू एक खूप चांगला ड्रमर आहेस. मग तू ड्रमर म्हणून तुझं जर आयुष्य व्यतीत करायचं ठरवलंस तर ते आयुष्य किती दीर्घ असणार आहे, तुला ड्रमर म्हणून करिअर करणं कितपत शक्य होणार आहे याचा विचार कर. त्याऐवजी तू बुद्धिमान आहेस, तुझ्यावर सरस्वतीची कृपा असल्यामुळे तुला एक कला अवगत आहे, तर मग तू अकॉस्टिक्स किंवा या पद्धतीच्या एखाद्या इंजिनिअरिंग शाखेला प्रवेश कर, ज्याच्यामध्ये तुला तुझ्या कलेला सुद्धा न्याय देता येईल. त्याच वेळेला तू इंजिनिअरिंग क्षेत्रातलं ज्ञान मिळवलेलं असल्यामुळे भविष्यामध्ये तुला नोकरी करणं किंवा व्यवसाय करणं अधिक सुलभ होऊ शकेल. त्या माऊलीनी ते सांगेपर्यंत मी स्वतः देवी सरस्वतीच्या स्वरूपाकडे या दृष्टिकोनातून बघितलंच नव्हतं. एक सिरियन ख्रिश्चन बाई मला सरस्वतीचं स्वरूप आणि त्या प्रतीकामधून ती तिच्या मुलाला कुठल्या प्रकारे करिअर निवडण्यासाठी मार्गदर्शन करते आहे हे समजावून सांगत असताना माझ्या मनामध्ये जो पहिला मुद्दा उमटला होता तो मुद्दा म्हणजे सांस्कृतिक हिंदुत्व. काही पिढ्यांच्या पूर्वी तिच्या कुटुंबाने ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. माझ्या मित्राच्याही कुटुंबातील काही पिढ्यांपूर्वी त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. पण ते भारताच्या मातीशी आजही एकरूप आहेत. भारताच्या मातीशी त्यांची नाळ जोडली गेलेली आहे आणि ते धर्माने ख्रिस्ती असले तरी ते संस्कृतीने हिंदू आहेत आणि संस्कृतीने हिंदू असल्यामुळे त्यांची विचारसरणी ही हिंदू धर्माच्या विचारसरणीच्या अनुरूपच आहे. ते हिंदू धर्माकडे आपला शत्रू म्हणून बघत नाहीत, तर जी हिंदू धर्मातलीच विचारसरणी आहे की आपण सगळेजण एकाच भारत मातेची लेकरं आहोत. आपण वेगवेगळ्या उपासना मार्गांवर जरी असलो तरी आपण सगळेजण एकच आहोत. आणि हिंदू धर्मामधील जी सहिष्णुता आहे ती सहिष्णुता सुद्धा मला त्यांच्या वागण्या बोलण्यातून लक्षात आली. आता हा मुद्दा थोडासा वादग्रस्त होऊ शकतो की नाही नाही तुम्ही सामान्य लोकांना भेटले परंतु प्रचार करणारे मिशनरी असे नसतात वगैरे, हा सगळा मुद्दा आपण समजून घेऊ शकतो. परंतु माझ्या मते सांस्कृतिक हिंदुत्व ही संकल्पना ज्या पद्धतीने संघ मांडतो आहे त्या पद्धतीने प्रत्येक सामान्य हिंदूंनी सुद्धा पुढे रेटण्यास सुरुवात केली तर बहुसंख्य ख्रिश्चनांना आणि बहुसंख्य मुस्लिमांना आपण त्यांच्या भारतीय किंवा हिंदू मुळांची जाणीव करून देऊ शकतो. भारतामधील किंवा जगभरातील ख्रिस्ती संप्रदाय हा बऱ्यापैकी विकसित आहे, कालसुसंगत आहे, कालानुसार चालणारी लोक आहेत, त्यामुळे हा बदल ते स्वीकारू शकतात. खरा प्रॉब्लेम येतो इस्लामच्या संदर्भात. आता इस्लामच्या बाबतीत सुद्धा असं आहे की आपल्या देशातले जे मुल्ला मौलवी आहेत किंवा आपल्या देशातले जे त्यांचे धर्ममार्तंड आहेत ते त्यांना सांस्कृतिक हिंदुत्व अंगीकारू देत नाहीत. परंतु आपल्यापासून दुरावलेल्या पाकिस्तानकडे जर आपण बघितलं तर मध्यंतरी इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष भारतामध्ये आले होते. इंडोनेशियामध्ये सुद्धा काही शतकांच्या पूर्वी इस्लामनी प्रवेश केला, तत्पूर्वी तिथले सगळे नागरिक बौद्ध होते, अर्थात हिंदू होते. परंतु आज इस्लाम हा इंडोनेशियाचा मुख्य धर्म आहे. इंडोनेशियामध्ये 90% मुस्लिम नागरिक राहतात. त्यांच्या देशाचे राष्ट्रप्रमुख सुद्धा मुसलमान आहेत. आणि भारतात आल्यानंतर त्यांनी एक वक्तव्य केलं होतं की मी जरी आज मुसलमान असलो तरी माझी नाळ ही हिंदू संस्कृतीशी जोडली गेलेली आहे आणि हिंदू संस्कृतीशी जोडलेली इंडोनेशियाची ही नाळ आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये तुटू द्यायची नाही. परत इंडोनेशियाच्या राष्ट्राध्यक्षांनी सुद्धा सांस्कृतिक हिंदुत्व या संकल्पनेचा पुनरुच्चार केला. या घटनाक्रमानंतर पाकिस्तानमधील न्यूज चॅनेल्सवरती खूप मोठ्या प्रमाणात वादंग झाले आणि तिथल्या लोकांचंही हेच म्हणणं पडलं की एकेकाळी आपण हिंदू होतो आणि हिंदू धर्माची संस्कृती ही अधिक सर्वसमावेशक आहे, शांततापूर्ण सहजीवन या संकल्पनेला न्याय देणारी आहे आणि त्यामुळे आपण सर्वांनी सुद्धा आपलं हे सांस्कृतिक हिंदुत्व आता उघडपणे बोलून दाखवण्याची वेळ आलेली आहे. पाकिस्तानातील नागरिकांच्या मनामध्ये परिस्थितीच्या रेट्यामुळे का होईना परंतु सांस्कृतिक हिंदुत्व ही संकल्पना उमलू लागलेली आहे.
तर भारतातील मुस्लिमांनी किंवा त्यांच्या धर्ममार्तंडांनी सुद्धा या मुद्द्यावर गांभीर्याने विचार करायला काहीच हरकत नाही, असं माझं मत आहे. हा थोडासा वेगळ्या विषयावरचा व्हिडिओ आहे, पण मी जाणीवपूर्वक केला की आपल्या धर्माची सर्वसमावेशकता सुद्धा आपल्या मनामध्ये कुठेतरी ठसली पाहिजे आणि इतर धर्मांमधील नकारात्मक विचारसरणीचे जनक त्यांच्या धर्माचे धर्ममार्तंड आहेत हे सुद्धा आपल्या कुठेतरी मनामध्ये नोंदवलं गेलं पाहिजे, म्हणून आपण हा व्हिडिओ केला होता. धन्यवाद.